कथेचं नाव आहे ती परत आली. लेखक आहेत अमित राऊत. गावाच्या बाहेर ते चिंचेचं झाड होतं. झाडाच्या मागच्या बाजूला बंगला होता. तो बंगला आणि झाड दोन्ही माझेच. मी त्या बंगल्यात एकटा राहतो. माझी मुले शिक्षणानिमित्त शहरात आहेत. मुलांची खाण्यापिण्याची आबाळ नको म्हणून मी बायकोला शहरात पाठवले. माझं काय, मी डोळ्याने थोडा अधू आहे. जास्त लांबचं दिसत नाही. डोळ्यांची ही समस्या जन्मापासून नाही. सगळं सुरळीत चालू असताना मध्येच ही समस्या उद्भवली. या समस्येमुळे मी जास्त कुठे जात नाही. बंगला ते झाड एवढ्या भागात फिरत असतो. तो भाग माझ्या पायाखालचा आहे. त्यात चिंचेच्या झाडाखाली मी दिवसातील जास्त वेळ घालवतो. त्या झाडाच्या फांदीला एक झोपाळा बांधला आहे. तो अगदी माझ्या लहानपणापासून आहे. झोपाळ्यावर बसून मागचे दिवस आठवायला मजा येते. गाव तसं लहान आहे. बघावं तिकडे उंच झाडं आणि हिरवीगार शेत. श्रावण महिन्यात तर इथलं निसर्ग सौंदर्य बघण्यासारखं असतं. गावातील सगळी लोक शेती करतात. काही लोकांनी माझ्यासारखे गावाबाहेर बंगले बांधले आहेत. ती बंगल्यावरील लोकं कामधंद्यासाठी शहरात स्थायिक झाली आहेत. वर्षातून एकदा बायको पोरांसह बंगल्यावर येतात. दहा दिवस राहून निघून जातात. यातील एक बंगला जवळजवळ पंधरा वीस वर्षांपासून रिकामा होता. तो चिंचेचं झाड आणि त्या बंगल्यामध्ये फक्त एक शेत होतं. बंगल्याचा मालक कामानिमित्त शहरात गेला. तो परत काही आलाच नाही. एवढी वर्षे बंगला वापराविना पडून होता. छपरावर गवत वाढले होते. कुंपणावर वेली पसरल्या होत्या, तर बंगल्याचे गेट काटेरी झाडांनी झाकले होते. तसा बंगला अगदीच काही पडून नव्हता. गावातील मद्यपी पोरांचा तो एक अड्डा बनला होता. रात्री उशिरापर्यंत त्यांचा तिथे धिंगाणा चालायचा. भांडणाचे, बाटल्या फोडण्याचे आवाज मध्यरात्रीपर्यंत यायचे. त्यांना कोणी विचारणारे नव्हते. एका रात्री तिथे खूप गोंधळ चालू होता. ओरडण्याचे, किंचाळण्याचे आवाज माझ्या बंगल्यापर्यंत येत होते. दुसऱ्या रात्री बंगल्यामध्ये कोणी फिरकेनासे झाले. त्या बंगल्यात दोन पोरांचा मृत्यू झाला होता. मृत्यूचे कारण हृदयविकाराचा झटका होता. अति घाबरल्यामुळे त्यांना हृदयविकाराचा झटका आला होता. एक मुलगा I C यूमध्ये होता. नंतर तो घरी बरा होऊन आला. पण तो चालण्या बोलण्याच्या पलीकडे गेला होता. एखाद्या यंत्राप्रमाणे त्याचे जीवन चालू होते. त्याच्यासोबत काय घडले कोणालाच समजले नाही. नंतर बंगल्याकडे कोणीच फिरकेनासे झाले. त्या सकाळी बंगल्याभोवती रंगीबेरंगी कपडे घातलेली लोकं दिसत होती. डोळ्यांना ताण देऊन पाहिलं तर माझी नजर कमजोर असल्याने त्यांचा चेहरा दिसत नव्हता. ती ओळखीची की अनोळखी काही सांगता येत नव्हतं. त्यांनी बंगल्याची सफाई चालू केली. झाड गवत कापण्याचे काम जोरात चालू होते. लाकडांचे ढीगच्या ढीग गाडी भरून बाहेर येत होते. दोन तीन दिवस हे काम चालले. पावसाच्या पाण्याने काळपट पडलेल्या शेवाळ सडलेल्या बंगल्याला बाहेरून रंग मारला. बंगला आता राहण्यासारखा दिसत होता. पण ही तयारी कशासाठी चालू होती? त्या सकाळी बंगल्यासमोर एक अलिशान गाडी उभी राहिली.
गाडीतून एक जोडपे उतरले. मी डोळे ताणून बघितले, पण चेहरा काही दिसला नाही. त्या पाठोपाठ लाल साडी घातलेली एक बाई आणि एक लहान मुलगीसुद्धा उतरली. कोण आहेत ते समजायला मार्ग नव्हता. त्यांच्यासोबत आलेल्या अजून एका बाईने डिक्कीतील सामान बाहेर काढले. सगळे आत गेले, पण ती लाल साडीवाली बाई बाहेरच थांबली. ती चिंचेच्या झाडाकडे एकटक बघत होती. अर्चना, चल लवकर, बंगल्यातून आवाज आला तशी ती आत गेली. आता मला क्षणात सगळ्यांची ओळख पटली. हा बंगला त्या जोडप्याचा होता. ते कामानिमित्त शहरात स्थायिक झाले होते. ती बाई या जोडप्याची मुलगी होती. मी तिला अगदी लहानपणापासून ओळखत होतो. अर्चना नावाच्या त्या मुलीचे लग्न झाले होते. ती मुलगी बहुतेक अर्चनाची होती. त्यावेळी आमची चांगली मैत्री होती. चिंचेच्या झाडाला बांधलेल्या झोपाळ्यावर आम्ही तासन तास झोके घ्यायचो. आंबे करवंद गोळा करत रानोमाळ भटकायचो. एकमेकांच्या घरी जाणे येणे तर नेहमीच असायचे. दोन्ही घरात चांगले संबंध होते. ते शहरात गेल्यावर आमचा आणि त्यांचा संपर्क तुटला होता. लहानपणी सतत बडबड करणारी अर्चना माझ्या नजरेसमोर येत होती. गोबऱ्या गालाची, डोक्यावर केसांचा चंबू बांधणारी अर्चना एवढ्या वर्षात खूप बदलली असेल. मला ती ती कधीच विसरली असेल. समोर आली तरी ती मला ओळखणार नाही. तिचा चेहरा मला जवळ आल्याशिवाय दिसणार नव्हता. अर्चना बंगल्यावर येऊन सहा दिवस झाले. गच्चीवर, अंगणात कुठेही असली तरी तिची नजर एकदा झाडाकडे जायची. बाहेर जाताना क्षणभर झाडाकडे बघायची ती. लहानपणीचे दिवस ती विसरली नव्हती. माझ्याकडे मात्र ती अजिबात लक्ष देत नव्हती. अजून तिची ओळख पटली नव्हती. गावातील लोकांचं बंगल्यावर येणं वाढलं होतं. त्या दोन मुलांच्या मृत्यूची बातमी लोकांनी त्यांना सांगितली असेल तर उत्तमच होतं. कारण ती बातमी समजल्यावर ते बंगला असा वाऱ्यावर सोडून नक्कीच जाणार नव्हते. त्याच्या देखभालीची सोय लावूनच ते जाणार होते. त्या दिवशी मी बराच वेळ झोपाळ्यावर बसून होतो. सूर्याचा तांबडा गोळा डोंगराआड सरकत होता. पक्ष्यांच्या थवेच्या थवे घरट्याकडे परतत होते. डोक्यावर सरपणाची ओझी घेऊन महिला आपल्या घराकडे निघाल्या होत्या. शेतकऱ्यांना आपली जनावरे गोठ्यात बांधण्याची घाई होती. शाळा बुडवून डोंगरावर रानमेवा गोळा करायला गेलेली पोरं लपत छपत चालली होती. प्रत्येकाला घरी जायची घाई होती. मलाही अंधार पडायच्या आत बंगल्यावर पोहोचायचे होते. अर्चना मुलीला कडेवर घेऊन खिडकीत उभी होती. काठी टेकत मी माघारी वळलो तोच फाटक उघडून अर्चना मुलीसह आत शिरली. मागून तिचे आईवडील आत गेले. मला आठवले, सकाळीच ते सगळे बंगल्याबाहेर पडले होते. मग आता खिडकीत कोण उभे होते? वर पाहिलं तर खिडकी रिकामी होती. या बंगल्यात त्यांना कसला धोका तर नाही ना, या विचाराने मन बेचैन झाले. या क्षणी आपल्या अधू डोळ्यांचा मला विलक्षण राग आला. मी जास्त वेळ तिथे थांबू शकत नव्हतो, कारण अंधारात मला जवळच्या वस्तूसुद्धा नीट दिसत नव्हत्या. काठी टेकवत मी माझ्या बंगल्याकडे निघालो. मागे वळून पाहिले तर एक पांढरा ठिपका बंगल्याबाहेर फिरत होता. तो पांढरा ठिपका म्हणजे पांढऱ्या साडीतील एक बाई होती.
दुसऱ्या दिवशी त्या बंगल्यात अगदी शुकशुकाट होता. ऊन डोक्यावर चढलं तरी बंगल्याचा दरवाजा बंद होता. गेले सहा दिवस येणारे हसण्या खिदळण्याचे आवाज आज येत नव्हते. मला आता काळजी वाटू लागली. तेवढ्यात फाटक उघडून अर्चना बाहेर आली. ती थेट माझ्याच दिशेने येत होती. मान खाली घालून अगदी संथ पावलं टाकीत. ती जशी जवळ येऊ लागली तसा तिचा चेहरा स्पष्ट होऊ लागला. गोऱ्यापान चेहऱ्याची तिशीकडे झुकलेली अर्चना माझ्यासमोर येऊन उभी राहिली. डोळे सुजलेले, चेहरा ओढलेला, तिचे दोन्ही गाल अगदी लाल झाले होते. तुम्ही या गावातलेच का? अर्चना म्हणाली. हो, मी इथलाच. तिने मला अजून ओळखले नव्हते. सदाशिव इथेच असतो का? बंगल्याकडे बघत ती म्हणाली. म्हणजे ती मला अजून विसरली नव्हती. अर्चना, तू मला ओळखले नाही? मी सदा. तिच्याकडे बघत मी म्हणालो. सदा, अरे किती बदललास तू एवढ्या वर्षात. माझा हात हातात घेत ती म्हणाली. क्षणभर तिच्या जागी मला लहानपणीची अर्चना दिसली. मला पाहून झालेला आनंद तिच्या चेहऱ्यावर दिसत होता, पण मला ती थोडी दडपणाखाली वाटत होती. ती विलक्षण थकलेली दिसत होती. तिचे दोन्ही डोळे लाल झाले होते. अचानक ती माझ्या हातावर डोके ठेवून रडू लागली. तिच्या अचानक रडण्याने मी गोंधळून गेलो. काय बोलावे काही समजेना. मी तिला तसेच रडू दिले. बऱ्याच वेळाने ती शांत झाली. मान खाली घालून झोपाळ्यावर बसली. काय झाले? काही घरगुती प्रॉब्लेम आहे का? मी शांत झाल्यावर तिला विचारले. तसं काही नाही. तिची मान अजून खालीच होती, तर तिचा आवाज कापत होता. मी काही मदत करू शकतो का? मी तिला विचारलं. त्यावर ती म्हणाली, सदा, आम्ही खूप मोठ्या संकटात सापडलो आहोत. यातून बाहेर कसं निघायचं काहीच समजत नाहीये. या बंगल्यात माझ्या मुलीच्या जीवाला धोका आहे. मी तुझी मदत करतो. नक्की काय प्रकार आहे ते मला सांग. मी तिला विचारले. तुला माहिती असेलच, या बंगल्यात दोन मुलांचा मृत्यू झाला होता आणि एक मुलगा I C यूमध्ये होता. तो अपघात नव्हता, तर त्यामागे एक कारण होतं. बंगल्यात घडलेली ती घटना मला माहीत होती. आता त्यामागे काय कारण असेल हे जाणून घेण्याची उत्सुकता होती. I C यूमधून बाहेर आलेला तो मुलगा बोलण्या चालण्याच्या अवस्थेत राहिला नव्हता. त्या रात्री नेमकं काय घडलं हे कोणालाच माहीत नव्हतं. बंगल्यात दोन मुलांचा मृत्यू झाला हे इथे आल्यावर दुसऱ्या दिवशी आम्हाला समजलं. या बंगल्यात काहीतरी वाईट शक्ती आहे असा लोकांचा समज झाला होता. आम्ही त्यांना इथे तसं काही नाही म्हणून सांगितलं. बंगल्यात दोन मुलांचे मृत्यू झाले हे ऐकून बाबा थोडे घाबरले होते. बंगल्याची देखभाल करायला बाबा माणूस शोधत होते, पण कोणीही ते काम करण्यास तयार नव्हते.
पहिले दोन तीन दिवस चांगले गेले. चौथ्या रात्री जेवण झाल्यावर मी शतपावली करायला गच्चीवर गेले. थंड हवा सुटली होती. गावात शांतता होती. घरांचे दरवाजे बंद होते. रस्त्यावर बसलेली गावठी कुत्री मध्येच भुंकत होती. चांदण्यांनी भरलेल्या आकाशात ढगांची गर्दी होऊ लागली. माझी मुलगी स्नेहा वर आली आणि काही समजायच्या आत तिने खाली उडी टाकली. मी घाबरले. अचानक घडलेल्या या प्रकाराने ओरडत सुटले. खाली स्नेहा रक्ताच्या थारोळ्यात पडली होती. मला कसलेच भान राहिले नाही. मी कठड्यावर चढणार तोच आवाज ऐकून वर आलेल्या बाबांनी मला मागे खेचले. चाललेला गोंधळ ऐकून आई आणि सोबत आणलेली आमची कामवाली गंगू वर आली. मी एकसारखी रडत होते. स्नेहा गच्चीवरून पडली, ती आपल्याला सोडून गेली. काहीतरीच काय बोलतेस, ती तर केव्हाची खाली झोपलीये, माझ्या तोंडावर हात ठेवत आई म्हणाली. आम्ही खाली गेलो तर स्नेहा शांतपणे बेडवर झोपली होती. मला माझ्या डोळ्यांवर विश्वासच बसेना. आत्ताच तर तिने माझ्यासमोर खाली उडी मारली होती. ती मुलगी स्नेहा नव्हती तर मग कोण होती? मला भास तर नक्कीच झाला नव्हता. सकाळी जाग आली तेव्हा स्नेहा शेजारी नव्हती. बाहेर बाबा गंगूवर जोरजोरात ओरडत होते. बंगल्यात खूप खोल्या होत्या. त्यातील एक खोली बाबांनी बंद ठेवली होती. सफाई करणा करणाऱ्या कामगारांनासुद्धा ती खोली उघडण्यास मनाई केली होती. सकाळी बाबांना ती खोली उघडी दिसली आणि ते गंगूवर भडकले. एरवी बाबा कधीच कोणावर रागवत नव्हते. गंगू त्या खोलीकडे फिरकलीसुद्धा नव्हती. खोलीत कित्येक वर्षांपूर्वीच्या वस्तू धूळ खात पडल्या होत्या. कपडे, साड्या, भांडी आणि बरेच सामान होते. हे सर्व आम्ही बाहेरून बघत होतो. बाबा कोणालाच आत जाऊ देत नव्हते. मला आत एक बाहुली दिसली. ती स्नेहाची आवडती बाहुली होती. म्हणजे स्नेहाने या खोलीचा दरवाजा उघडला होता. मला यात विशेष काही वाटले नाही. बाबा गंगूवर एवढे का रागावले ते काही समजत नव्हते. आईला त्याबद्दल विचारलं तेव्हा तिनेही काही सांगितलं नाही. बाबांनी मोठं कुलूप लावून दरवाजा पुन्हा बंद केला. त्या बंद खोलीत असलेली स्नेहाची लाडकी बाहुली रात्री झोपताना तिच्या शेजारी होती. म्हणजे स्नेहा परत त्या खोलीत गेली होती. त्या खोलीला लावलेल्या कुलुपाची चावी तर बाबांकडे होती. मग स्नेहाने तो दरवाजा कसा उघडला असेल? मी किचनमध्ये भांडी घासत असलेल्या गंगूकडे गेले. तिला सोबत घेऊन त्या खोलीजवळ गेले तर हादरलेच. कारण ते भलं मोठं कुलूप कडीसह खाली पडलं होतं. कडी तोडली नव्हती तर उपसून काढली होती. कडी उपसलेल्या ठिकाणच्या दरवाजाला चिरा पडल्या होत्या. एवढी मजबूत कडी उपसून दरवाजा उघडून स्नेहाला शक्य तरी होतं का?
खोलीत काय आहे हे बघायला मी दरवाजा ढकलला. गंगू आत यायला तयार नव्हती. सकाळीच तिने बाबांची बोलणी खाल्ली होती. मी तिला आत ओढले. खोलीत पाऊल टाकताच धूळ भरल्या वासाने खोकल्याची उबळ आली. सकाळी पाहिलेल्या वस्तू व्यतिरिक्त तिथे बरंच काही होतं. त्या अंधाऱ्या खोलीत बाहेरचा थोडाफार प्रकाश पडला होता. भिंतीवरील कोळ्यांची जाळं, अस्ताव्यस्त पडलेल्या कपड्यांमुळे ती भयावह वाटत होती. तिथे जास्त वेळ थांबणे मला धोकादायक वाटू लागले. धूळ बसलेल्या फरशीवर छोटी छोटी पावलं उमटली होती. खोलीत असणाऱ्या साड्या आणि कपडे अगदी जुन्या पद्धतीचे होते. गंगू साड्यांच्या ढिगात पाय पसरून बसली होती. गंगू, चल, बाबा आले तर नसती पंचायत व्हायची. पण गंगूचं माझ्या बोलण्याकडे लक्षच नव्हतं. आता तर ती त्या जुन्या साड्या अंगावर चढवत होती. मला हे थोडं विचित्र वाटलं. गंगू, मी थोडा आवाज वाढवला. तशी ती गरकन फिरली आणि माझ्या काळजाचा ठोकाच चुकला. अंगावर चढवलेल्या साडीचा पदर दातात पकडून ती माझ्याकडे बघत होती. तिच्या चेहऱ्यावर वेगळेच हास्य होते. डोळे एका जागी स्थिर नव्हते, त्यात खुनशी भाव होते. एक पाय दुमडून ती जागेवर डुलत होती. बया, काय झॅक दिसतीया नवी साडी. मला जबरदस्त धक्का बसला. हा तिचा आवाज नव्हता. गंगूची भाषा एकदम शुद्ध होती, कारण ती शहरात लहानाची मोठी झाली होती. मी घाबरले. गंगू दोन्ही हात वर करून स्वतःभोवती गिरक्या घेत होती. ती गंगू नसून दुसरीच कोणीतरी वाटत होती. आई, झोपेतून उठलेली स्नेहा दरवाजात उभी होती. मी तिला जवळ घेणार तोच ती आई असं म्हणत गंगूला जाऊन बिलगली. गंगू तिला कडेवर घेऊन तिच्या गालाचे पटापट मुके घेऊ लागली. आई, मला ही पोरगी लई आवडलीया. आपण तिला आपल्यासोबत घेऊन जाऊ. स्नेहा गंगूला तिची आई म्हणत होती. व्हय ग पोरी, जाऊ तिला घेऊन. या समद्यासनी घेऊन जाऊ. सोडणार नाही मी कोणालाच. दात ओठ खात गंगू म्हणाली. क्षणभर मला दोघींच्या जागी दुसरेच कोणीतरी दिसले. त्यात स्नेहाच्या वयाची एक मुलगी आणि गंगूच्या वयाची एक बाई होती. दोघींचे केस पिंजारलेले होते. त्या मुलीचे दात पुढे आलेले आणि कपडे फाटके होते. त्या बाईची साडी मळकट होती. चेहऱ्यावर रागीट भाव होते. कपाळ गोंदवलेले होते, तर तिच्या गळ्यात काळ्या आणि पांढऱ्या मण्यांच्या माळा होत्या. आणि त्या दोघींचे चेहरे काळे आणि अत्यंत भयानक असे होते. मी स्नेहाला तिच्या कडेवरून खाली घेऊ लागले, पण गंगूने मला धक्का दिला. माझे डोके भिंतीवर आदळले. डोळ्यासमोर अंधार पसरू लागला. त्या दोघी भयानक आवाजात हसत होत्या. पूर्ण बंगल्यात त्यांचा आवाज घुमत होता. आवाज ऐकून आई आणि बाबा दोघेही खोलीत आले. खोली गंगू गंगूनेच उघडली असे समजून बाबा तिला ओरडू लागले. गंगू मात्र थंड नजरेने त्यांच्याकडे बघत होती. तिच्या कपाळावरची शीर फुगत गेली. बाबा तिला ओरडतच होते. गप रे म्हाताऱ्या. ती एवढ्या जोरात ओरडली की सगळ्या खिडक्यांच्या काचा तडकल्या. आईनं तर दोन्ही हातांनी कान झाकून घेतले. तिचा आवाज कानठळ्या बसवणारा होता. वळखलंस का नाय मला अजून? मान तिरकी करत ती बाबांना म्हणाली. इकडे आई आणि बाबांना घाम फुटला होता. प प पा पारू तू? बाबांच्या घशातून थरथरत आवाज निघाला. व्हय म्याच. सांगितलं होतं ना कोणालाच सोडणार नाही म्हणून, ती म्हणाली. पारू तुझ्या पाया पडते बाई, आम्हाला मार पण त्या पोरीला सोड. दोन दीस हाय तुमच्याकडे. येत्या अवसेला घेऊन जाणार मी या पोरीला आणि तुम्हाला बी सोडणार नाही. दोन दीस जगून घ्या समदी. खदाखदा हसत ती म्हणजेच पारू म्हणाली. लगेच दोघींच्या शरीराला एक प्रकारचा झटका बसला. गंगूने कडेवर असलेल्या स्नेहाला खाली उतरवले. समोर उभे असलेले बाबांना बघून ती घाबरली. साहेब, मी नाही उघडली ही खोली. अर्चनाताईंनी सोबत येण्याचा आग्रह केला म्हणून मी आत आले. आणि हे काय, शी, ही मळकट साडी माझ्या अंगावर कशी आली? अंगावर नेसलेली ती जुन्या पद्धतीची साडी बघून गंगू जोरात किंचाळली. ती खूप घाबरली होती. आई, मी इथे कशी आले? म्हणत स्नेहासुद्धा मला येऊन बिलगली. घाबरलेले बाबा भानावर आले. या बंगल्यात राहणे धोक्याचे आहे हे आता सर्वांना समजले होते. हा एखादा अमानवी प्रकार वाटत होता. पण ही पारू कोण? ती या बंगल्यात कशी आली? स्नेहाने तिला आई म्हणून का हाक मारली? असे बरेच प्रश्न माझ्या मनात होते. या प्रश्नांची उत्तरं शोधण्यापेक्षा इथून बाहेर पडणं आवश्यक होते. सर्व सामान तिथेच सोडून आम्ही दरवाजाकडे धावलो.
आई बाबा दोघांचंसुद्धा वय झाल्यामुळे त्यांना पळता येत नव्हतं. मी स्नेहाला कडेवर घेतलं. घाबरलेल्या गंगूचा हात पकडला. सर्वांना घेऊन मी जिना उतरू लागले. गंगूचा हात थंड पडत चालला होता. स्नेहाच्या घशातून गुरगुरण्याचा आवाज येत होता. गंगूने माझ्याकडे पाहिलं आणि ती गालात हसली. हाताला झटका मारून ती सरपटत दरवाजाकडे गेली. तिने धाडकन दरवाजा लावून घेतला. एवढं सोपं नाही बाहेर पडणं, दरवाजाला पाठ लावत ती म्हणाली. माझ्या कडेवर बसलेली स्नेहासुद्धा धावत गंगूकडे गेली. या दोघींना सोडून जायचं असल तर खुशाल जा, ती म्हणाली. स्नेहा माझी मुलगी होती. मी तिला अशी मरणाच्या दारात सोडून जाणे शक्यच नव्हते. गंगू आम्हाला घरातील सदस्याप्रमाणे होती. आम्ही हताश होऊन एका खोलीत जाऊन बसलो. आई बाबा माझ्यापासून काहीतरी लपवत होते. त्यांना सर्व प्रकार माहीत होता. थोडा वेळ आम्ही शांत बसलो. कोणीच कोणाशी बोलत नव्हते. आम्ही सर्वजण विलक्षण घाबरलो होतो. पण असे घाबरून सुद्धा चालणार नव्हते. बाबा, हा काय प्रकार आहे? कोण ही पारू? तुम्ही दोघे तिला कसे ओळखता? मला सगळं समजलंच पाहिजे. मी विषयाला हात घातला. बाबा मान खाली घालून बसले होते. त्यांना आता बोलावेच लागणार होते. पायऱ्या चढून कोणीतरी वर येत होते. स्नेहाला घेऊन गंगू तिथे आली. आता दोघीही नॉर्मल वाटत होत्या. स्नेहा माझ्या मांडीवर येऊन बसली. साहेब, काय चाललंय इथे? मला तर काहीच कळेना. मघाशी मी त्या खोलीत होती, तर आता खाली दरवाजासमोर. डोकं तर खूप जड झालंय, खाली बसत ती म्हणाली. तिच्या हाताची चुळबुळ चालू होती. डोळेसुद्धा गरगर फिरत होते. गंगूला काहीच समजेनासे झाले होते. तू बस, मी पाणी आणते. किचनमध्ये जाऊन मी दोन ग्लासात पाणी भरले. त्यात झोपेच्या गोळ्या टाकल्या. गंगू झोपल्याशिवाय बाबांना खरे काय ते सांगता येणार नव्हते आणि खरे समजल्याशिवाय मला त्यातून बाहेर पडायचा मार्ग सापडणार नव्हता. ग्लासातील पाणी पिल्यावर स्नेहा लगेच झोपी गेली, तर गंगूचे सुद्धा डोळे जड होऊ लागले. आता अर्चनाचे आई-बाबा नेमका काय प्रकार आहे, ह्याच्या मागची माहिती काय सांगणार आहेत हे जाणून घेऊया पुढील भागात. तोपर्यंत जर ही कथा आवडली असेल तर आमच्या चॅनेलला लाईक आणि शेअर करा. कथा तुमच्या मित्रपरिवारासोबत शेअर करायला विसरू नका आणि चॅनेल आवडला असल्यास चॅनेलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया अशीच एक नवीन कथा घेऊन. तोपर्यंत सर्वांना धन्यवाद. Bye bye.